नमस्कार मित्रांनो, बघा आज आमची आजी कशाचं पिठलं बनवते ती.
अगं ही निकिता, अगं ही शेंगदाण्याचं आहे.
कशाचं आज पिठलंय? आज शेंगदाण्याचं पिठलंय.
हा.
नवीनच मॉडेल आहे.
मग काय आता एक लसूण आणि तीन आहे.
लसूण बी का?
लसूण बेसनाला लागतो ना.
हा, पाट्यावर वाटायचं वय.
आता बेसन कशा वाटीत येत?
पाट्यावरच.
हा, ही शेंगदाणे आहेत ना.
लसूण आणि तीन.
लसूण आहे, बेसन आहे करायचे. ह्याला लय बेसन म्हणतात, आळान म्हणतात, झुणका म्हणतात. हे पाच पन्नास नावाचा आहे गडी. अहो.
हा.
ज्याला काय येत नाही त्यांनी सरळ माणसं आळा नाही.
आळाने.
हा, ज्याला येत नाही त्यांनी माणसं आळान केले, ज्याला येत त्याला माणसं बेसन केले. जे एखादा सुधारी काही तेव्हा म्हणतो झुणका केलाय.
झुणका.
हा, आपल्यासारखी म्हणतात ना बेसन केलंय.
मग आज शेंगदाण्याचं पिठलंय का?
शेंगदाण्याचं पिठलं, पिठलं बी म्हणते.
आपण दरबारी मिरच्याचं पिठलं करतो.
हा, आता हिरव्या मिरच्या नाहीत हा.
आता शेंगदाण्याचं पिठलं.
मग आता शेंगदाण्याचं तर लाल चटणी टाकावं लागेल.
हा.
आता कर बंद.
आता वाटायचं.
हा, झालं झालं.
काढून घ्यायचं का?
आता काढून घ्यायचं काय, हे काढून घेते आता.
हा. घेतलं का काढून?
काढून घेतलंय. एक आता थोडी हळद टाकीते.
हळद का?
हा, परत तिथं अंधारात नाही ना दिसत. अहो.
हा.
आता थोडी
चटणी.
हा, ही काय मिरची ठेव. झालं का?
हा.
हा, आता चुलीवर टाकून जाऊन त्यांना.
हा, आणलं काय वाटून आता?
अंड वाटून बघ, चूल पेटवली आता.
हा.
थोडं तेल टाकते ना.
तेल का?
हा, थोडं असावा हाय शेंगदाण्याचंच.
तेल गरम होऊन द्यायला लागत असेल.
आता गरम मनानेच होतंय, खालून बघ ना काय आहे ते.
हा, वागलं की चटचट वाजायला.
हा, हे शेंगदाण्याचं बेसन आहे बघ, हे लय भारी लागतं बघ.
शेंगदाण्याचं का?
हा, लय भारी लागतं.
हालून घ्यायला लागतं हळद ती सगळं.
आता मग काय, एकी जागा सगळं करायचं.
एक जीव.
हा, हाताने. आता हे बघ.
बघ ना आता कसलं लागत आहे.
ओतलं वे कढईत.
हा.
थोडं ही बी घ्यायला लागेल, मागचं उलचं राहिलेलं.
हा, मागचं हिसळून मिसळून ओतावं लागतं नाही काय. झालं बघ, काय लागते त्याला अहो.
सगळं होतं पटापटा का नाही?
हा.
काय बाई, लोक तर करीतच नाही ही शेंगदाण्याचं पिठलं.
त्यांना शेंगदाणा असतात का?
इकत का आणून करायचं?
शेंगदाणा येते 100 रुपयाचं एवढा दाणा. त्यांनी एवढं मोठं वाटायचं कसं?
हा.
अहो आता की थोडं नमक टाकते ना.
हा. चव लागलच ना चवीला.
हा, आता त्यांना का नाही उतारताना जाऊ.
आता पिठलं.
अगं पिठल्याला काय लागतंय ग? खळा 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 शिजलं की झालं.
हा.
अहो.
आता उतरून घ्यायचं वय.
मग काय करायचं आता?
आज शेंगदाण्याचं पिठलं, आज झुणका आणि ही काय चपाती.
शेंगदाण्याचं आहे का?
त्याला झुणका म्हणतात ना?
त्याला जुन त्याला लय येतं बघ. बेसन म्हणतंय कुणी, आळान म्हणतंय कुणी, पिठलं म्हणतंय. इथं एका गावाचं आणि 100 नावाचं आहे. अहो.
त्याच्यावर चपात्यात काय आज?
त्याच्याबरोबर चपात्या त्या.
चपात्यात.
सर मागे वर्षी तुला दावते मी. सर पायाखाली ठेवते. अरे बघ, लय वास भारी होतोय का?
हा, लय खमंग येतोय.
हा ना. त्याच्यावर ना एका हाताने ती परत आण, म्हणजे मग झाकून ठेवलेलं दावते त्यांना.
हा.
नाही बघ.
हा, परत झाकून ठेवली का?
हा, हे काय पाटीत कणिक मळली. अहो.
हा, आज चपात्याचा बेत आहे काय?
चपात्या आता चपात्या तर रोजच भाकरी, ती गव्हाचं पीठ तसंच राहते.
झुणका, झुणका चपाती.
हा, झुणका चपाती आज. रोजच एकच कवर खायचं, नवीन पद्धत असा ना काय.
हा, नवीन नवीन पद्धती.
हा, आता एक त्यांना ना
या अगोदर तिथं एक जीव करायला लागत असेल.
आता हे काय तेल लावते पाट्याला पोळपोटाला.
हा.
आणि मग चोळून घेते. हो.
हा.
त्यांना चपात्या दाव करायला का आता कणिक मळल्यावर दिसेनच की त्यांना.
हा.
काय आपल्याला खायचं आहे काय गोळा? हा.
मित्रांना बी या म्हणा की खायला.
हा, बोले हो दादा भाऊ.
मित्रांनो, या तुम्ही बी झुणका चपाती खायला.
दादा भाऊ दिदे.
आका, ताई, दादा.
हा, सगळ्यांना या मला.
हा.
कुपांचं गहू नाही तर ना.
घरचं गहू आहेत का?
हा, ती म्हणते कुपांचं येईल का काय? कुपांचं नाही. आता आता काय चपात्या दिसतात त्यांना आता. आता हे ठेवू आणि तुझं बघ.
या मित्रांनो जेवायला. आता पिठलं केलंय बघा, शेंगदाण्याचं पिठलं केलं मित्रांनो. कढईमध्ये दाखवा शेंगदाण्याचं पिठलं, लय झणझणीत झालंय हो का शेंगदाण्याचं पिठलं. आज मस्त गुरुवार आहे, देवाचा वार आहे मित्रांनो. शेंगदाण्याचं पिठलं आणि चपाती.
गावाकडे चपाती म्हणते, पुण्या सिटीला पोळी म्हणतं, कोणी काय बी बनतंय. कसं कलर बाद झालंय. लाल मिरची टाकली बघा, हिरवी मिरची आपल्याकडे नाही, शेतकरीत ना आपण, झाकून ठेवतो, खायला घेतो. अनुष्का घ्या तुमच्या हाताने. आणि हो का चालू झाडाला आता लगेच पाड पाड पडलेले आहेत, पाड आहेत पाड, पाडाचे आंबे खायला हो का. अनुष्काला एक, मला एक, मस्त काम चाललंय हो का. अनुष्काला बी आहे जरा अनुष्का पोळी. आता हो का जेवायला मित्रांनो तुम्ही पण या आपल्या चॅनलला मित्रांनो, कमेंट करत जावा. लय भारी झालंय, थोडं नमक कमी काय. असं मित्रांनो जेवणाचा कार्यक्रम चाललाय, खूपच सुंदर आहे. आणि शेंगदाण्याचं पिठलं कसं झालं मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. आपला व्हिडिओ खूपच सुंदर आहे, नवीन नवीन व्हिडिओ असतो चॅनलवरती मित्रांनो, बघत जावा. एक आमच्या आईच्या चपात्या चालल्यात,
चपात्या आता खायला नाही लागेल काय?
मग आता खाण्यासाठी सगळं चाललंय ना.
हा, सकाळचं भाकरी कालवण राहणार राहतो ना.
हा
सकाळच्या भाकरी 5 वाजता केलं तर जमते का?
नाही नाही,
काय झालं जमायला आता?
मग खायचं आणि राहायचं आणि कसं काय करायचं.
नुसतं व्हिडिओच बघत राहायचं.
हा
दमबाई गवरे उघड जाऊ गवरे
तर चला मित्रांनो आपल्या चॅनलला
गवरे उघड. हा बघ आता कसं केलं.
सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, आणि कमेंटमध्ये सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आपला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा मित्रांनो. चला मित्रांनो बाय.